नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज मी माय लेकीच्या नात्यावरती बोलणार आहे. आत्तापर्यंत आपण आई मुलगी याविषयी आपण ऐकलं, पण आज मात्र मी मायलेकीच्या नात्यावर बोलणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आई मुलगीचं नातं खूपच जिव्हाळ्याचं जेव्हा वाटतं त्यावेळेला आपण त्यांना मायलेकी म्हणत असतो. तर हे जे जिव्हाळ्याचं नातं आहे मायलेकींचं, हे जन्मापासूनच असतं. म्हणजे जेव्हा मुलीचा जन्म होतो त्यावेळेला त्या आईला ते बाळ झालेलं असतं आणि त्या बाळाला ती जेव्हा हातात घेते किंवा त्या बाळाकडे जेव्हा बघते तेव्हा आतून एक आंतरिक प्रेम, जिव्हाळा तिला उत्पन्न होतो. आणि त्या तेव्हापासूनच, त्या स्पर्शापासून, त्या दृष्टीपासून, त्या बघण्यापासून आणि त्या दोघींच्यामध्ये एक मायलेकीचं अतूट नातं निर्माण होतं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं. आणि हेच नातं त्यानंतर जवळजवळ बरेच वर्ष तसंच राहतं. म्हणजे जर पाच सहा वर्षापर्यंत हे नातं आईचं आणि लेकीचं खूपच छान असतं. त्या लेकीसाठी ती माय म्हणजे सर्वस्व असते, सर्वस्व असते. आणि नंतर जसं जसं मुली शाळेत जायला लागतात त्यावेळेला सुद्धा त्यांना असं वाटतं, शाळेत सुद्धा त्या मायलेकींचं नातं खूपच जिव्हाळ्याचं असतं. ती गॅदरिंग्ज असतात, ती अक्षर ओळख असते, पालक मीटिंग असते, शाळेत जायचं असतं आणि ती लेक, छोटीशी लेक आपल्या आईचा हात धरून सगळीकडे जात असते. एक विश्वासाचं, ती आई तिची सपोर्टर असते, ती आईच तिचं विश्व असते, ती आईच तिचं देव असते. आणि त्यानंतर जशी मुलगी वयामध्ये यायला लागले यायला लागते त्यावेळेला मात्र हे थोडंसं नातं बदलत जातं. कारण की तोपर्यंत कसं होतं, म्हणजे साधारणतः वयाच्या तेराव्या वर्षापर्यंत, दहा ते तेरा या वयामध्ये तिच्या शरीरामध्ये आतमध्ये बदल व्हायला लागतात. तिला सगळं जग थोडं थोडंसं कळायला लागतं, नवीन मैत्रिणी मिळायला लागतात आणि त्यामुळे मग हळूहळू तिलाही असं वाटायला लागतं की आपल्याला स्वतःला विचार आहेत किंवा मी काय कपडे घालायचे हे मी ठरवणार, मी कसं वागायचं मी ठरवणार, माझ्या मैत्रिणींनी जे केलं ते मी करायचं. तोपर्यंत मुली जेव्हा लहान असतात, शाळेमध्ये जात असतात, बालवाडी किंवा प्रायमरीपर्यंत, तोपर्यंत मुलींना हे ज्ञान नसतं. आई जे सांगेल ते, आई घेईल ते कपडे. जरी आईला वाटले, मुलीला वाटले हे कपडे घ्यावेत तरी ते आई घेत असते. कारण की आईचं आणि मुलीचं एक असं खूप छान बॉन्डिंग असतं. मात्र जसं जसं मुलगी मोठी व्हायला लागते, तिला थोड्या गोष्टी बाहेरच्या कळायला लागतात, बाहेरचं विश्व ती बघायला लागते, तेव्हा स्वतःची तिची टेस्ट किंवा स्वतःच्या आवडीनिवडी डेव्हलप व्हायला लागतात आणि तिथपासून आईचं आणि मुलीचं बिघडायला लागतं.
जोपर्यंत मुलगी आईचं पूर्ण ऐकत असते, कारण आईचं आईला असं वाटत असतं की माझा पूर्ण या मुलीवरती हक्क आहे आणि त्यामुळे त्या मुलीचं काहीही चुकू नये किंवा त्या मुलीचं भलं व्हावं, मुलीनं आपल्या आदर्श बनावं, मुलीमध्ये सर्व कलागुण यावेत, मुलगी एक एकदम एक आयडियल पर्सन व्हावी, तिला पुढे आयुष्यात संसार करायचा आहे, करिअर करायचं आहे, माझ्यापासून वेगळं राहायचं आहे असं त्या आईला वाटत असतं. आणि त्यामुळे त्या मुलीवरती कळत न कळत ती कुठे ना कुठेतरी प्रेशर घालायला लागते किंवा जबरदस्ती करायला लागते किंवा आपले विचार लादायला लागते. जोपर्यंत मुलीला स्वतःचे विचार नसतात त्यावेळेला त्या मायलेकींचं खूप छान चाललेलं असतं, आई सांगत असते, लेक ऐकत असते. आणि मग त्यानंतर मात्र हळूहळू मुलीचे जसे स्वतःचे विचार डेव्हलप व्हायला लागतात त्यानंतर तिला आईच्या बऱ्याचशा गोष्टी आवडत नाहीत आणि आईला मुलीच्या गोष्टी आवडत नाहीत. आणि वयोमानानुसार आई ही मुलीवरती ओरडायचं काम करते, रागवायचं काम करते, चिडायचं काम करते. मुली फारसं ओरडू रागावू शकत नाहीत, मात्र चिडचिड मात्र करायला लागतात, मनातून नाराज व्हायला लागतात आणि कुठे ना कुठेतरी या विश्वासाच्या नात्याला थोडासा तडा जायला लागतो किंवा ह्याच्यात तिसरं कोणीतरी यायला लागतो. ह्या मायलेकींचं नातं साधारणतः चौदा ते अठरामध्ये बऱ्याच वेळेला खूपच बिघडतं, कारण की ह्याला कारणीभूत आहे की मुलींच्यामध्ये होणारे हार्मोन्सचे बदल, त्यांना आईनी काहीही सांगितलेलं पटत नाही, स्वतःचंच खरं करायची एक सवय लागते. आणि त्यानंतर ह्या टीनेजमध्ये तर मुली अजिबात आईचं ऐकत नाहीत. एखादी अपवादात्मकच केस अशी असते की त्या मायलेकी खूप छान मैत्रिणी असतात. खरं तर हे मायलेकींचं नातं हे मैत्रिणीसारखंच असायला हवं, पण ते बऱ्याच वेळेला चौदा ते अठरा ह्या वयामध्ये त्या फ्रेंड्स न राहता, सिस बहिणीसारख्या न राहता किंवा आई तिची मार्गदर्शक न राहता बऱ्याच वेळेला त्या दोघी एकमेकींच्या शत्रुपक्षामध्ये जाऊन बसतात. परंतु याला कारणीभूत असतं की आईला असं वाटत असतं की नाही, माझ्या मुलीचं काय भलं आहे, माझ्या मुलीला काय चांगलं वाईट आहे याची तिला जाण नाही आहे आणि मला ती जाण आहे. आणि त्यामुळे आई थोडीशी तिच्यावरती विचारांची जबरदस्ती करायला लागते आणि आवाजाची पट्टी बिध बदलते. त्याचप्रमाणे शब्दही बदलतात. बऱ्याच वेळेला दोघींचीही भाषाही बदलते. माय आय ले मायलेकींची ही जी भाषा आहे याच्यामध्ये थोडासा हार्डनेस येतो. यामधले शब्दही जवळजवळ बऱ्याच वेळेला न वापरावेत असेही शब्द वापरले जातात दोघींच्याकडून आणि मग कुठे ना कुठेतरी कटुता यायला लागते. मात्र जो जेव्हा मुलीचं लग्न होतं हे असंच कंटिन्यू राहतं बरं का, कॉलेजमध्ये गेलं तरी कंटिन्यू राहतं. दे जेव्हा दोघीजणी एकमेकींच्यापासून दूर जातात त्यावेळेला मुलीला कुठेतरी आईची निश्चितच उणीव भासायला लागते तिच्या जीवनामध्ये. अगदी आईच्या हातच्या स्वयंपाकापासून आईशी बोलण्या, म्हणजे आईचा स्पर्श, आईचं बोलणं, आईचं वागणं, आईचं असणं घरामध्ये, हे सगळं ती मिस करायला लागते.
जेव्हा मुलगी घरापासून बाहेर जाते त्यावेळेला पुन्हा एकदा हे मधल्या चार पाच वर्षाच्या काळामध्ये जे बिघडलेलं नातं असतं आई मुलगीचं, ते पुन्हा एकदा मायलेकीमध्ये रूपांतर होतं. परंतु बऱ्याचशा गोष्टी आईला कळू नाही येत नाही तर आईला राग येईल, आईला आवडणार नाही असं मुलीला वाटत असतं आणि कुठे ना कुठेतरी ह्या मायलेकींच्या आय नात्यामध्ये थोडासा दुरावा निर्माण होतो. परंतु जेव्हा लग्न होतं, मुलीचं जेव्हा लग्न होतं किंवा मुलगी आईपासून खूप दूर जाते नोकरीच्या निमित्ताने, त्यावेळेला मात्र पुन्हा एकदा हे आई मुलगीचं नातं हे मायलेकीच्या नात्यामध्ये रूपांतर होतं. मुलीला आईची फारच उणीव भासायला लागते. आईनं आपल्यासाठी काय काय केलं हे आठवायला लागतं. आईचा त्याग, आईचं प्रेम, आईचा विश्वास, आईचं मार्गदर्शन ह्या सर्व गोष्टी तिला आठवायला लागतात आणि ती कुठेतरी आईला मिस करायला लागते. लग्न झाल्यानंतर तर खरं तर आई आई ही तिची खूपच चांगली मैत्रीण असते. त्यानंतर तुम्हाला बऱ्याच वेळेला दिसेल की मायलेकींचा एक पक्ष होतो आणि बाकीचे सर्वजण त्यामध्ये विरुद्ध पक्षामध्ये जातात, असं बऱ्याच ठिकाणी आपण बघत बघतो. तर लग्न झाल्यानंतर मात्र ह्या आईचं आणि मुलीचं नातं खूप सुधारतं. त्या दोघी एकमेकींच्या फ्रेंड्स होतात, कारण की लग्न झाल्यानंतरची परिस्थिती दोघींचीही सारखीच असते. दोघीही एका कुटुंबामध्ये कर्त्या असतात आणि आईला माहीत असतं की यामध्ये जेव्हा एका कुटुंबामध्ये किंवा लग्न झाल्यानंतर लेकीला किती ॲडजस्टमेंट करावी लागते किंवा किती लोकांशी समजावून घ्यावं लागतं, यासाठी हळूहळू आई तिच्यावरती काही उपदेश तर तिला ती देतच असते, परंतु आई ही तिची म मैत्रीण होते. तिच्या सर्व गोष्टी ती ऐकून घेते, प्रसंगी तिला चांगला सल्ला देते आणि बऱ्याच वेळेला या ठिकाणी आई अति मायाळू होते आणि आपल्या मुलीला कुठलाही त्रास होऊ नये किंवा तिला कुठला तरी त्रास होत असेल यासाठी ती आय मुलीला खूप जपायला लागते. हे मायलेकींचं नातं जे आहे ना, हे असंच आयुष्यभर पुढे मात्र राहतं बरं का. काय कारण की स्वतः जेव्हा आई होतो ना त्यावेळेला माणसाला कळतं की ते आई होणं म्हणजे काय आहे. त्यामुळे मधल्या काही काळामध्ये बऱ्याच वेळेला आई मुलीचं नातं हे दुरावलेलं असतं, परंतु आयानं तुम्ही घाबरू नका बरं का. हे दुरावलेलं नातं परत रिपेअर होतं. दोघींना एकमेकींची गरज असते, दोघींना एकमेकांचा प्रेमाचा, विश्वासाचा, एकमेकींचा सहभाग एकमेकींच्या आयुष्यामध्ये दोघींना सुद्धा हवा असतो. त्यामुळे मधले हे चार पाच वर्ष जरा आईनं समजुतीनं घ्यायला पाहिजे. म्हणजे ही मुलगी जी आहे ना, ही परत तुमच्यावरती विश्वास टाकायला लागते लग्न झाल्यावरती किंवा ती स्वतः त्या आईपासून खूप दूर गेल्यानंतर. आणि त्यानंतर मात्र आयुष्यभर हे नातं तसंच कंटिन्यू राहतं, मायलेकींचं नातं.
आपण म्हणतो की आई लग्न झाल्यानंतर मुलीच्या आयुष्यात फार ढवळाढवळ करते, पण त्याला कारण पण हेच असतं की मधल्या काळामध्ये मुलगी तिच्यापासून दुरावलेली असते आणि पुन्हा एकदा ती मुलगी तिला जवळ आलेली असते आणि तिला ती दूर करायची नसते आणि यामुळे थोडंसं मुलीसारखं ती वागत असते आणि त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की आई मुलीच्या आयुष्यात फार ढवळाढवळ करत असते. कळत नकळत ती जास्त ढवळाढवळ केली जाते, परंतु ते काही मुद्दाम केली जाते असं काही नाही आहे, मुलीच्या प्रेमापोटीच केली जाते. आणि त्यासाठी आणि मग ह्यानंतर मी तुम्हाला आणि एक माझा स्वतःचा किस्सा सांगेन की माझी आई जेव्हा वारली, एक्सपायर झाली, त्यानंतर एक वर्षभर मी माणसातच नव्हते. म्हणजे रोजचं रुटीन सुरू होतं, घरचं, क्लिनिकचं, सगळ्यांच्यात मी मिसळत होते, परंतु मला अखंड म्हणजे अखंड आईची आठवण यायची. मी पूर्ण इतकी आईमय झाले होते पुढचं एक वर्षभर की आई या जगात नाहीच. खरं तर लग्न होऊन जवळजवळ बरीच वर्ष झाली होती, मी आईजवळ नव्हते. कधीतरी एखादा फोन, पूर्वी काही फोनही फारसे नव्हते, तरी लँडलाईन आला होता फोन, त्यामुळे आई मला बरोबर दुपारी चार वाजता रोज एक फोन करायची. मी मात्र कधीही स्वतःहून फोन केला नाही तिला. मला हे खूप वाईट वाटतं हे सांगायला, परंतु मी कधीच तिला स्वतःहून फोन केला नाही, कारण की बरोबर चार वाजता तिचा फोन यायचा, मी चहा पीत तो फोन घ्यायचे. मला असं वाटतं की मीही कधीतरी एक फोन करायला हवा होता, परंतु कधी ती वेळच आली नाही. आई इतकी पर्टिक्युलरली मला फोन करायची आणि त्यानंतर रोज दुपारचा चार वाजताचा फोन मी मिस केला पुढे एक वर्षभर, आणि मला त्यातनं सावरायला एक वर्ष लागलं. मला माझ्या घरचे, माझा मुलगा, माझे मिस्टर असं म्हणायचे, तू तुला सायकियाट्रिस्टकडे जाऊ घेऊन जाऊया का, किंवा आपण जाऊया का, तू खूप डिस्टर्ब असतेस, आईची तू एवढी का आठवण काढतेस, गेले एवढ्या वर्षामध्ये बा दहा पंधरा मुलगा पण म्हणायचा मला, मी जवळजवळ पंधरा वीस वर्षात तुला एवढा आईची आठवण काढलेली बघितलं नव्हतं, एवढं रडलेलं बघितलं नव्हतं, एवढं डोळ्यातनं पाणी काढलेलं बघितलं नव्हतं, स्वयंपाक करताना सुद्धा माझी आई असं करायची तसं करायची, की इतकी तू आईची आठवण काढतेस, एवढं तू कधी इतकी हळवी नव्हतीस, पण एवढी हळवी कशी झालीस, आपण जाऊया का सायकियाट्रिस्टकडे. पण मला हे हे माझा माझे मिस्टर आणि माझा मुलगा जेव्हा म्हणाले तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी खरंच खूप जास्त आईला मिस करत होते आणि त्यामुळे मला कशातच इंटरेस्ट वाटत नव्हता. मी जरी डे टू डे लाईफमध्ये नॉर्मल वागत असले तरी माझ्या जगण्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. आणि मा त्यानंतर माझ्या एका मैत्रिणीची आई वारली आणि त्या मैत्रिणीच्या आईचं तर जवळजवळ नव्वद वय होतं.
परंतु पुढे तिलाही एक वर्ष असाच त्रास झाला बरं का. माझा भाचा मला, म्हणजे माझ्या मैत्रिणीचा मुलगा मला सांगायचा, अगं मावशी ना माझी आई सायकोच झालेली आहे, कधी आयुष्यात एवढं आई आई केलं नाही, कधी आईचं एवढं केलं नाही, माझी आजी तर वेगळीच राहायची, सेपरेटच राहायची, एकटी राहायची, पण माझी आई आता फारच सायकोसारखं वागते, आमच्या घरात तिचं काही फारसं लक्षच नसतं, काय फारसा कुठलाही कार्यक्रम नीट करत नाही. मी म्हटलं अरे होईल एक वर्षाने तुझी आई नॉर्मल. म्हणजे हे असंच होतं बरं का, की आईची आई जेव्हा जाते ना तेव्हा ते कळतं की ते मायलेकीचं नातं किती अतूट आहे. आपण मधल्या काळामध्ये आपल्या आईवरती चिडतो, रागावतो, जेव्हा आपलं टीनेज असतं ते खूपच वाईट आहे बरं का. मायलेकींच्या नात्यासाठी हा हे टीनेज फार नाही वाईट आहे. खूप एकमेकींच्याबद्दल वाईट बोललं जातं, दुरावा निर्माण होतो, खूप आपण एकमेकींना शत्रू समजतो. परंतु आयानं मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगेन की हे नातं बदलतं, परत एकदा ते मायलेकींचं नातं होतं. आणि आयुष्यात लक्षात ठेवा की आपल्याला ही जी आई आहे ना, ही आईची पोकळी कधीच भरून निघत नाही. त्यामुळे जोपर्यंत तुमची आई आहे तोवर आईवरती भरपूर प्रेम करा. असं कुठल्या गोष्टी मनात ठेवू नका. आईशी बोलावंसं वाटलं, आईला आईच्या मिठीत जावंसं वाटलं, आईला मिठीत घ्यावंसं वाटलं तर नक्की ह्या गोष्टी सर्व करा, कारण की नंतर तुम्हाला आठवणी येतील, पण तो स्पर्श तुम्हाला कधीच मिळणार नाही आहे. धन्यवाद.